नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की तेलंगणामध्ये उपवर्गीय आरक्षणाचं घोषणा केलेली आहे आणि हे आता उपवर्गीय आरक्षणाचं जे राजकीय हत्यार आहे ते राजकारणामध्ये कशा पद्धतीने वापरलं जाईल, कारण एखाद्या मतदारसंघामध्ये प्रबळ जात जी आहे एस सी प्रवर्गातली आणि मग त्या जातीला प्रोटेक्ट करण्यासाठी ती ती जाती जातीचा पाठिंबा मिळवण्यासाठी त्या त्या भागातली राजकीय पक्ष ही स्पर्धा करतील. आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने निकाल दिला जे गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये सर्वोच्च न्यायालयाने आरक्षणाच्या उपवर्गीकरणाबाबत दिलेल्या निर्णयानंतर तेलंगणा, महाराष्ट्र, पंजाब, हरियाणा, कर्नाटक या राज्यांनी राजकीय लाभाचा विचार करत त्या दिशेने काही ना काही पावले टाकायला सुरुवात केलेली आहेत. आणि म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, एकंदरीत देशातल्या अनेक राज्यांच्या राजकारणामध्ये याची काय पडसाद उमटतील, तेलंगणाने हे पाऊल पहिल्यांदा उचललेलं आहे आणि यावर देवेंद्र गावंडेंनी लोकसत्तामध्ये फार चांगली चर्चा केलेली आहे आणि आरक्षणावर आपण सातत्याने चर्चा केलेली आहे. गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला, पण हा विचार मागच्या पन्नास वर्षापासून पंचवीस वर्षापासून तर साधारणपणे हे चर्चेमध्ये होता आणि लोकांना असं वाटत होतं की आरक्षणाचा फायदा जी घेतात, जी पदावर आहेत, कलेक्टर आहेत आणि त्यांचीच मुलं पुन्हा फायदा घेत आहेत, मग अशा पद्धतीने त्याच जातीतल्या जे उपेक्षित आहेत, वंचित आहेत, त्यांना त्यापासून वंचित राहावं लागते आहे, याकडेच लक्ष केंद्रित केलं जात होतं आणि त्यावर सुप्रीम कोर्टाने पाऊल उचललं. आणि आपण पाहतो की आता तेलंगणामध्ये हा कायदा त्यांनी लागू केलेला आहे. महाराष्ट्र, पंजाब, हरियाणा, कर्नाटक या राज्यामध्येही राजकीय लाभाचा विचार करत त्या दिशेने काही ना काही पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे. पण प्रत्यक्षामध्ये उपवर्गीकरण केल्यामुळे अतिमागास जातींना जातींचा खरोखरच विकास होतो का, हा आपल्या चिंतनाचा मुख्य प्रश्न आहे. खरंच मग अतिमागास ज्या जाती आहेत त्या आरक्षणापासून खूप लाखो मैल दूर आहेत, अशांना खरंच यामुळे फायदा होतो का हे पाहणं महत्त्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचं निमित्त साधून शेजारच्या तेलंगणामधील काँग्रेस सरकारने अनुसूचित जातीची तीन भागात वर्गवारी करून आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा निर्णय जाहीर केला. याला संदर्भ आहे तो सर्वोच्च न्यायालयाने गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये दिलेल्या एका निकालाचा. त्यामध्ये भूषण गवई सुद्धा जे जज होते आणि त्यांनी त्या जजमेंटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी फार स्पष्टपणे मांडलेल्या आहेत. त्या काळामध्ये आपण त्याचा व्हिडिओ केलेला आहे, तो आपल्याला डिटेल पाहिजे असतं वर आय बटनवर क्लिक करा, तो पाहायला मिळेल. आरक्षणाचा लाभ घेत असताना ज्या मागास जाती पुढारल्या आणि स्वतःहून त्याचा त्याग करायला हवा असं मतप्रदर्शन करत न्यायालयाने उपवर्गीकरणाला मान्यता दिली. सामाजिक विषमतेचा विचार केला तर हा निकाल योग्यच आहे.
या प्रवर्गात येणाऱ्या व अजून मागास असलेल्या इतर जातींना सुद्धा आरक्षणाचा निश्चित लाभ मिळायला हवा, हे कुणीही अमान्य करणार नाही. मात्र याला अनुसरून उपवर्गीकरणाची अंमलबजावणी करणारी राज्य केवळ हाच हेतू ठेवून निर्णय घेतील की त्यामागे राजकीय हेतूच महत्वाचा असेल किंवा राजकीय हेतू सुद्धा असतो, यावर विचार केला की सारं चित्र स्पष्ट होते. कारण भारतीय राजकारणामध्ये जात ही फार महत्वाची यासाठी राहिलेली आहे. आणि मग अशा पद्धतीने आरक्षणामध्ये पोट आरक्षण आणि मग त्यातून पुन्हा सगळी विभागणी आणि मग इथली ब्राह्मण प्रवृत्ती ह्या सगळ्या गोष्टी याला कारणीभूत ठरतात. त्या त्या राज्यामध्ये आरक्षणामध्ये असताना काही जाती प्रबळ पण असतात, त्यांची वोट बँक किती आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यासाठी मॅटर करतात. तेलंगणातील माला आणि मादिंगा, जसं महाराष्ट्रामध्ये मातंग आणि महार, चांभार, मग ढोर अशी वर्गवारी आहे, <clears throat> त्यामध्ये महार आणि मांग ही प्रबळ आहेत. तसं तेलंगणामध्ये माला आणि मादिंगा या जाती आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर देशातील अनेक राज्यांनी यासाठी पाऊल उचलले असले तरी यामागे मागास प्रवर्गाला एखादा मोठा समूह आपल्या पक्षाच्या पाठीशी यावा हीच भावना असले असल्याचे वारंवार दिसून आलेले आहे. सुरुवातीला तेलंगणाचेच उदाहरण घेऊ. <clears throat> या राज्यात माला व मादिंगा या दोन मागास जातीत आरक्षणावरून असलेला वाद नवा नाही, तो अविभाजित आंध्र प्रदेश असल्यापासूनच आहे. तेव्हा तो सोडवण्यासाठी न्यायमूर्ती रामचंद्र राजूंच्या अध्यक्षतेखाली एक आयोग नेमला गेला. त्याच्या शिफारशीनुसार आरक्षणाचे चार भागात वर्गीकरण करून ते लागू करण्यात आले, पण नंतर उच्च न्यायालयाने ते रद्द केले. नंतर यासाठी विशेष कायदा करण्यात आला, पण ई वाय चिन्नायन प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालामुळे यावर स्थगित स्थगिती आली. आता तेलंगणाने ऑगस्टमधील निकालाचा आधार घेत मादिंगा समाजाला नऊ टक्के आरक्षण दिले असले तरी त्याची पार्श्वभूमी निश्चितपणे राजकीय आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या राज्यातील माला ही जात पुढारलेली म्हणून ओळखली जाते, ती पूर्णपणे बुद्धिस्ट झालेली नाही, पण आंबेडकरवाद स्वीकारलेली अशी आहे. या तुलनेत मादिंगा मागासलेली, स्वतःला हिंदू दलित म्हणून घेणारी, विधानसभा निवडणुकीच्या वेळी याच जातीच्या मतावर भाजपचा डोळा होता. या जातीच्या आरक्षणासाठी लढा देणारे एक नेते विधानसभा निवडणुकीच्या प्रचारसभेच्या व्यासपीठावरून मोदींना मिठी मारून रडले होते. त्याचा फायदाही भाजपला झाला व मतसंख्येत लक्षणीय वाढ झाली. नेमकी हीच साखळी तोडून टाकण्यासाठी तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डींनी पाऊल उचलले आहे. त्यामुळे माला जातीत नाराजीची भावना असली तरी ही आंबेडकरवादी मते भाजपकडे जाऊ शकणार नाहीत असा अंदाज कदाचित रेड्डींनी बांधला असावा आणि म्हणून त्यांनी हे पाऊल उचललेलं आहे. महाराष्ट्रातील परिस्थिती जर आपण लक्षात घेतली, आता ते तेलंगणाची पाहिली, या पार्श्वभूमीवर लक्षात घेतली महाराष्ट्राची परिस्थिती, तर उपवर्गीय निका उपवर्गीकरणाच्या निकालाच्या देशातील विविध राज्य राजकीय हत्यार म्हणून वापर करतील अशी शंका बळावते. त्याला पुष्टी देणाऱ्या अनेक घडामोडी वेगवेगळ्या राज्यामध्ये घडत आहेत. महाराष्ट्राने या निकालानंतर ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर उपवर्गीकरणासाठी एक समिती नेमली. त्याचे पुढे काय झाले हे अद्याप कुणालाच कळले नसले तरी महायुतीच्या या निर्णयामागे स्पष्टपणे राजकारण आहे असेच दिसते. या राज्यात अनुसूचित जातींची लोकसंख्या एक कोटी बत्तीस लाख आहे. त्यात सदुसष्ट टक्के महार, एकोणीस टक्के मातंग व दहा टक्के चर्मकार आहेत. त्यातला महार हा बौद्धांचा वर्ग भाजपचा पारंपरिक विरोधक राहिलेला आहे. तो कधी काँग्रेस तर कधी बसपा, कधी वंचित बहुजन आघाडी व विविध रिपब्लिकन गटामध्ये विभागला जातो. आरक्षणामुळे तो पुढारला गेला, पण मातंग व चर्मकार मागेच राहिले असे नेरेटिव्ह या निकालानंतर पसरवले गेले. पसरवले गेले म्हणण्यापेक्षा त्यामध्ये काही सत्यता सुद्धा आहे. यामागचं कारण स्पष्ट आहे. मातंग व चर्मकार समाजाला सध्या भाजपनं आपलंसं केलेलं आहे, कारण हे दोन्हीही समाज स्वतःला हिंदू दलित समजतात, हे त्यामागचं विशेष कारण आहे. भाजपने एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या दारुण पराभवानंतर अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या जागा जिंकण्यासाठी कायम हिंदू दलितांना पुढे करण्याचं धोरण राबवलेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मेणबत्ती विरुद्ध अगरबत्ती हे समीकरण त्यातूनच जन्माला आलेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि राज्यशास्त्राच्या विद्यार्थ्याला हे <clears throat> quotation लक्षात आलं पाहिजे. मेणबत्ती विरुद्ध अगरबत्ती या निकालाचा आधार घेत पाठीशी असलेल्या या समाजाला उपवर्गीयकरणातून लाभ मिळवून देण्याचा भाजपचा मनसुबा आहे. त्यासाठी सरकारने बार्टीच्या माध्यमातून एक सर्वेक्षणही करून घेतलं. संपूर्ण अनुसूचित जातीच्या कल्याणासाठी स्थापन झालेल्या या स्वायत्त संस्थेवर वर्चस्व आहे तो मातंग समाजाचा. सर्वेक्षणासाठी जी समिती नेमण्यात आली त्यावर महार व बौद्धांचा प्रतिनिधीच नव्हता. या या संस्थेची प्रशासकीय जे त्या समाजाचा प्रतिनिधी देखील नाही आणि आपण पाहतो की त्या समाजामध्ये आपण पोट आरक्षणाची तरतूद करतो आहोत, तेव्हा त्या समितीमध्ये प्रत्येक वर्गातला एखादा सदस्य असला असता तर अधिक चांगल्या पद्धतीने हे झालं असतं. पण राजकारणामध्ये हे सगळं होत असताना जर तरला काही व्हॅल्यू नसते, हेही आपण तितकंच लक्षात घेतलं पाहिजे. या संस्थेची प्रशासकीय सूत्रे मातंग समाजातील अधिकाऱ्याकडे राहिली राहतील याची काळजी सातत्याने घेतली गेली. यामुळे हे उपवर्गीय दलित विरुद्ध हिंदू दलित असा वाद निर्माण करण्यास कारणीभूत ठरू शकते अशी शंका घेतली जाते. असे झाले तर आरक्षण राखण्याच्या प्रश्नावरून नवी लढाई सुरू होऊ शकते आणि त्याचा फायदा निश्चितच राजकीय राजकीय पक्षांना झाल्याशिवाय राहणार नाही. इतर राज्यामध्ये काय आहे हे जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल, हे केवळ या दोनच राज्यामध्ये सुरू आहे का? नाही, तर महाराष्ट्रातल्या अनेक भारतातल्या अनेक राज्यामध्ये हे सुरू आहे. पंजाब आहे, हरियाणा आहे, कर्नाटक आहे, या राज्यानेही उपवर्गीकरणाची प्रक्रिया सुरू केलेली आहे. उत्तर प्रदेश व हरियाणामध्ये चांभार समाज राजकीयदृष्ट्या पुढारलेला आहे, बराचसा आंबेडकरवादी आहे. आजवर तो काँग्रेस बसपाच्या मागे राहत जात राहिलेला आहे. आता त्यांना हिंदू दलित असल्याची जाणीव नव्याने करून दिली जात आहे. पंजाबमध्ये वाल्मिकी व मजहबी या जातींच्या बाबतीतही हेच धोरण आपने अवलंबले. कर्नाटकात येदियुरप्पा सरकारने दोन हजार दहा मध्ये सदाशिव आयोगाच्या माध्यमातून आरक्षणाचे उपवर्गीकरण करून हिंदू दलितांना जवळ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आताचे काँग्रेस सरकार त्यात बदल करण्याच्या प्रयत्नात आहे. तामिळनाडूने सर्वात आधी म्हणजे दोन हजार आठला जनार्दन आयोगाच्या माध्यमातून अरुण तथियार व चक्कालियन या दोन अतिमागास जातींना, अरुण तथियार व चक्कालियन ह्या जाती सुद्धा आपल्याला माहिती नाहीत, आपल्याला उच्चारायला सुद्धा अवघड जाते. या दोन अतिमागास जातींना एकूण अठरा टक्के आरक्षणातील तीन टक्के वाटा देऊ केला. तो तेव्हाच केंद्राच्या शेड्यूल नऊ नाईन मध्ये समाविष्ट करून घेतल्याने टिकला. बिहारमध्ये मात्र हाच प्रयत्न फसला. ही झाली राज्यवार स्थिती व त्याभोवती फिरणारं राजकारण. प्रत्यक्षात उपवर्गीकरण केल्यामुळं अतिमागास जातींना खरोखरच विकास होतो का, हा खरा कळीचा मुद्दा आहे, हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्या पुढारलेल्या म्हणून ओळखल्या जाऊ लागलेल्या ज्या जाती आहेत यावर अनेक अभ्यासक वेगवेगळी मते नोंदवतात. अनुसूचित प्रवर्गात शेकडो जातींचा समावेश असला तरी महार वगळता त्यातील बहुतांश जाती या बलुतेदार म्हणून ओळखल्या जातात. गावगाड्याने दिलेला परंपरागत व्यवसाय त्या करत राहिल्या. महारांकडे मात्र असा कोणताही व्यवसाय नव्हता. त्यामुळे आंबेडकरांनी दिलेल्या प्रेरणेनंतर तो शिक्षणाकडे वळला व त्यातून पुढारला. इतर बलुतेदार जातींनी याकडे दुर्लक्ष केलं. नंतर काळाच्या ओघात त्यांचा परंपरागत व्यवसाय सुद्धा दुसऱ्यांनी हिरावला. आज चप्पल विक्री कुणीही करतो. ब्रँड असणाऱ्या मग टाटा, बिर्ला अशा म्हणजे ब्रँडेड चप्पल व्यवसाय आला. त्याच्यानंतर बँड आहे लग्नातला, बँड बाजा वाजवण्याचं काम इतर जातीचे लोक सुद्धा करतात. ज्यांच्यामध्ये कला आहे ते करायला लागले आणि म्हणून तो सुद्धा मातंगाची मक्तेदारी असं काही राहिलं नाही. उपायांऐवजी कांगावा अधिक होतो आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. व्यवसाय हिरावला गेलेल्या या अतिमागास जातींना विकासाच्या प्रवाहात आणायचे असेल तर सर्वात आधी त्यांना शिक्षणाची सोय उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. परंतु आरक्षण हा त्यावरचा अंतिम उपाय नाही, कारण त्याचा फायदा बारावी नंतर मिळू लागतो. याशिवाय या जातीसाठी आर्थिक स्वावलंबनाच्या सबलीकरणाच्या अनेक योजना आहेत, त्याची प्रभावी अंमलबजावणी करणे गरजेचे आहे. घरकुलाच्या योजनाला गती देणे आवश्यक आहे. यातले काहीही सरकार यातलं काहीही सरकार करायला तयार नाहीत. महाराष्ट्रापुरता विचार केला तर अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीत सध्या चाळीस हजार कोटीचा अनुशेष आहे. तो भरून काढण्याऐवजी तुमच्यावर पुढारलेल्या जातीने अन्याय केला असे म्हणत उपवर्गीकरणाचं गाजर दाखविणे कितपत योग्य आहे असा प्रश्नही आता उपस्थित होतो आहे आणि त्या प्रश्नाचा सुद्धा बारकाईने अभ्यास केला पाहिजे आणि तो सुद्धा आपण मांडला पाहिजे. दुसरा मुद्दा यातला दुसरा मुद्दा पुढारलेल्या जातींच्या संदर्भातला आहे. सर्वोच्च न्यायालयाने या जातीने आरक्षणाचा लाभ घेणे सोडावे अशी अपेक्षा व्यक्त केली होती. त्याचं पालन करणाऱ्यांची संख्या वाढताना का दिसत नाही? उपवर्गीकरणाचे राजकीयकरण करू नका म्हणणारे नेते यासाठी पुढाकार का घेत नाहीत? नेमक्या याच स्वार्थी मनोवृत्तीचा फायदा घेत राज्या राज्यांमधील सरकारांनी या माध्यमातून जातींना जवळ करण्याचं राजकारण आरंभलेलं आहे. यामुळे भविष्यात हा मुद्दा अधिक टोकदार वादाचा ठरत जाणार यात शंका नाही. आणि म्हणून बाबासाहेबांनी जाती अंताच्या लढ्यासाठी पुढाकार घेतला होता, पण आता जाती उग्र होतील आणि जाती जातीमध्ये पोट आरक्षणासाठी संघर्ष सुरू होईल आणि भारत आपल्याला तर संपूर्ण भारत भारतीयांना एक करायचं होता, पण आता दलित सुद्धा एक राहणार नाहीत. दलित सुद्धा आपापसातल्या जातींमध्ये विभाजित होतील आणि हे हिंदू समाजाचं जे विघटन आहे हे जातीमुळं आहे. आणि मग जाती अंताचा लढा हा आरक्षणाशी असा घनिष्ठ आहे, म्हणून तो आपण समजून घेतला पाहिजे. मित्र हो, खरंच या पोट आरक्षणामुळं वंचित उपेक्षित जे आरक्षणापासून लाखो मुले शिक्षणापासून दूर आहेत त्यांना खरंच फायदा होईल, त्या हेतूसाठी सरकार हे करते का, यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आणि जे फायदा घेऊन शिकलेले दलित आहेत त्यांनी यावर भर दिला पाहिजे आणि त्यांनी न्यायालयाने सांगितलं की स्वतःहून त्यांनी आपला लाभ सोडला पाहिजे आणि आपला जो भाऊ आहे जो आरक्षणामध्ये आला नाही, त्याला एकदाही संधी मिळाली नाही, त्याला तो कसा मिळेल यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आला तर चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.